शिवाय नमः ओम नमः शिवाय. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद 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 सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा बसवेश्वर मज्जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की वैराग्यनिधि अक्का महादेवी माता. त्रैलोक्य संपदाल्लेखसमल्लेखन विद्ये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपाणि तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिव. वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून अनेक ठिकाणी आपल्या वास्तव्य होत असते आणि पारायण करण्याचा जो सौभाग्य अनेक भाविकांना या ठिकाणी प्राप्त होत आहे.
एक दिवस आपल्याला असा आढळते, ज्या प्रकारे मन्मथ माऊली त्या जंगलामध्ये एकांत वास करून आशुतोष भगवान भोलेनाथ शंभूचा स्मरणामध्ये परमरहस्य ग्रंथ त्यांनी रचना केली त्या कपिलाधाराच्या सुक्षेत्राच्या ठिकाणी. त्या प्रकारे विजयकुमार कोपले परिवारांकडून प्रतिवर्ष एवढा शिवभक्तांचा सेवा करण्याचा जो संधी त्यांना प्राप्त होत आहे. पूर्वी तर आम्ही पाहत होतो, ज्यावेळेस सुरू सुरू या ठिकाणी आले तेव्हा हे वृक्ष आदी आपल्याला पाहायला मिळत नव्हतं. टेंट वगैरे घालून आपल्याला आश्रय देऊन पारायण करण्याचा एक सुविधा करून देत होते. छोटे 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 वृक्ष त्या ठिकाणी लावले होते. या तेवीस वर्षाच्या काळामध्ये मोठे मोठे नारळाचा झाड, आंब्याचा झाड अवती भोवती या ठिकाणी मन्मथ स्वामी जंगलमध्ये त्यांनी लिहिलेले आहे. हे भक्त मंडळी ह्या जंगलमध्ये बसून पारायण या ठिकाणी करू लागले. त्यावेळेला माऊलीला एवढा सुविधा करून देणारे कोणी नव्हते, परंतु या वेळेला एक मन्मथ माऊली नाही, अनेक मन्मथ माऊलीचा रूप धारणा करून या ठिकाणी तुम्ही पारायण करता आणि पारायण केल्यानंतर सर्व भाविकांना प्रसादाचा व्यवस्था या परिवाराकडून आपल्याला निरंतर अखंड सेवा या ठिकाणी लाभत आहे. यापूर्वी तरी हे मोठा हायवे वगैरे नव्हते, पेट्रोल पंप बी नव्हते. तर एक काळ असा आला, आम्ही भयानक अडचणीमध्ये आलो होतो. ज्या प्रकारे आता या पदयात्रेच्या माध्यमातून इलेक्शन पुढे आहे, त्या प्रकारे दोन हजार इसवी सन दोन हजार सोळामध्ये अचानक पैसा बंद पडला. पैसा बंद पडल्यामुळं सगळे जवळ पैसे होते, सगळे घाबरले, आमचा पैसा चालला, कसं करावं कसं करावं कसं करावं म्हणून एक व्याकुलता सगळ्यांना घेरला होता. त्यावेळेस साहेबांना मी म्हटलं, कसं करावं साहेब, तुम्हाला किती लागते ते पैसा सांगा म्हणले. नवीन नोट, जुना नोट द्या, नवीन नोट घ्या, किती मला. तर त्या काळामध्ये साडेचार लाख रुपयाचा व्यवस्था साहेबांनी त्या ठिकाणी केली होती.
कारण कारोबार फार मोठा आहे, कुठं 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 त्यांचे व्यवहार पसरलेले आहेत. ज्या प्रकारे त्यांच्या व्यवहार पसरलेले आहे त्या प्रकारे त्यांच्या भावना सुद्धा सर्वत्र पसरलेल्या आहे. सर्वांप्रती तेवढाच भावना ते बाळगणारे आहेत. अनेक ठिकाणी आपण पाहतो श्रीमंताला वेळच मिळणं फार कठीण आहे, परंतु आजच्या दिवशी कितीही कामाचा व्याप असो परंतु तुम्हाला भेटल्याशिवाय त्यांना समाधानच होत नाही. सतीपती के साथ या ठिकाणी येऊन सेवा करत राहतात. आणि अशा प्रकारचे निष्ठा, श्रद्धा, भाव कुठं जागृत होते? पुनरेव पापी पुनरेव दरिद्र. दरिद्र व्यक्तीला दान बी घडू शकत नाही, ते सेवा बी करू शकत नाही, मिळालं तरी सुद्धा त्याच्यातून थोडासा सेवा बी करू शकत नाही. म्हणून अनंत काळ दारिद्र्याचा दुःख त्याला भोगावं लागतं. परंतु अशा प्रकारचे जे श्रीमंत लोक आहेत, आपल्यापर्यंत यांच्या रिलेशन आहेत. बोधनला यांच्या रिलेशन आहे, TAMLOORला सुद्धा त्यांचे रिलेशन आहेत. ते म्हणतात आमचं जवळचेच व्हावं असं म्हणून. तर आणि इथं घाणगापूरला आहे ना मल्ली मालिकय्या गुत्तेदार, मालिकय्या गुत्ते मोठं परंपरा आहे त्यांच्या बी. मालिकय्या गुत्तेदार एम एल ए रोड हमेशा. तर त्यांच्या बी त्यांच्या रिलेशन आहे. सांगायचं तात्पर्य, ज्या वेळे भगवान देतो, दिल्यानंतर त्याच्यातला थोडासा हा आपण त्याग केला. आता बघा, सोयाबीन एकरला बारा क्विंटल, तेरा क्विंटल, चौदा क्विंटल, कोणी म्हटलं आज आप्पा मी एकोणीस क्विंटल सोयाबीन काढलो बघा एक एकर मध्ये म्हटले. तुम्ही बारा काढला असेल किंवा दहा काढला असेल किंवा आठ काढला असेल, सगळं थप्पी मारला असेल, परंतु बियासाठी थोडासा आपण काढून ठेवतो, त्या काळामध्ये काढून ठेवतो. आता रेडीमेड बी मिळू लागले ते गोष्ट वेगळी, बी तर आणून त्याला टाकावंच लागते ना. तसं तुमच्या जीवनामध्ये बरेचशे गोष्टी भेटला असेल, त्याच्यातला थोडासा काढून बियासारखा दान करावा लागतं, तरच पुढे तुम्हाला पीक पिकते.
नाहीतर पीक पिकू शकत नाही. पुढचा जन्माचा तयारी करून घ्यायचा असेल, दान पूजा जपा ध्यान इति धर्मस्य संग्रह, या चार गोष्टींपैकी एक गोष्टी का होईना परंतु आपल्याला करावा लागते. त्या प्रकारे यांच्या जीवनामध्ये एक सेवा करण्याचा सदसंधी सद्बुद्धी भगवंत त्यांना दिल्यामुळं अनंत जन्माचा तयारी या ठिकाणी या प्रकारे होत असते. त्या प्रकारे काल रुपेश पाटील इसुब वाडगावकर त्यांनी अचानक कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी भेट दिल्यामुळं तिथं त्यांनी भरदापूर या ठिकाणी येऊन आईला घेऊन आले होते. तर आईच्या हाताने आईच्या नावाने दो लाख ग्यारा हजार रुपये काल अर्पण केलेले आहेत. त्या मातांना आयुष्य आरोग्य ऐश्वर्य गुरुमाऊलीचं कृपा आशीर्वाद असो. व तसेच आता काही काही भक्तांना अशा प्रकारच्या सवयी लागलेल्या आहेत. काही काही लोकांना व्यसनाचा सवय लागलेली असते, परंतु आपले कोपले परिवारांना किंवा अनेक काही काही ठिकाणी सद्भक्तांना एक प्रकारचे व्यसन लागलेले आहेत. बीडीचं व्यसन, गुटख्याचं व्यसन, दारूचं व्यसन, तसं अनेक व्यसन, तसं यांनाही सुद्धा शिवभक्तांचा सेवा करण्याचं व्यसन लागलेले आहे. तिथून सुटका होत नाही. मी त्यांना म्हटलं आता एक ठिकाणी पूजेला प्रतिवर्ष जातो, ते पाय धरून घळ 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 रडत होते. तसं मात्र तुम्ही करू नका, मध्यंतर कधी कुठे बी जावा, परंतु तसं जमत नाही. आपल्या जे परंपरा आहे ते मोडायचं नाही. बुद्री सरपंचाच्या घरी बी सुद्धा मी मी म्हटलं नळेगावला माझ्याकडे आले होते, पूजा आम्ही घेऊ. मी मला मला माहिती नाही, सरपंच साहेबाला भेटा, ते कधी जा म्हटलं तर मी येऊ शकतो. तर नंतर ते चांबरगाला आलेत. बिलकुल कुठं जायचं नाही बघा, आमचं करून कुठं बी तुम्ही जावा, परंतु ते आम्हाला एक प्रकारचे सवयी लागले म्हणले. लक्षात आलं का? म्हणून त्या प्रकारचे शिवभक्तांचा सेवा करण्याचा सवयी. दुर्गुणी दुराचारी ಎಂದೆನಿಸಿದಿರಯ್ಯ, लिंग व्यसनी जंगम प्रेमी ಎಂದೆನಿಸಯ್ಯ, अवश्य अनुभोक्तव्यम ಎಂದೆನಿಸಯ್ಯ. कन्नडामध्ये फार सुंदर अण्णा बसवण्णा वचन सांगितलं. दुर्गुणी दुराचारी असा म्हणून कोणी शिव्या देऊ नये. काय शिव्या देव? त्याला छंद लागले हो, काय करावं? सेवा करण्याचा छंद लागले, पूजा करण्याचा छंद लागले, अन्नदान करण्याचा छंद लागले असं म्हणून कोणीतरी तुम्हाला नाव ठेवावं, परंतु दुसरं नाव घेऊन तुम्हाला नाव ठेवू नये. त्या प्रकारे प्रतिवर्ष आपल्याला या मंगलमय वातावरणामध्ये सेवा करण्याचा संधी अंबाजोगाई सोडून, हे बी त्यांच्याच वास्तव्य आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांनी राहतात, तर इथं येऊन रात्रभर या ठिकाणी तुमच्या सेवेमध्ये तत्पर राहून शिवभक्तांच्या प्रसादाचा व्यवस्था या ठिकाणी करतात. बरेचसे ठिकाणी मी बोलतो तुम्हाला, हा तुम्हाला बरेचसे वेळ मी बोललेले आहे. एक शिवभक्तांच्या मुखामध्ये आपण घास भरलो, एक शिवभक्ताला तुम्ही अन्नदान केलात म्हणजे पूजा करणारा, जप करणारा, पाठ करणारा, शिवपाठ करणारा, पारायण करणारा एक भक्ताला सुद्धा तुम्ही जेवू घातलं तर, प्रसादाचा व्यवस्था केलं तर एक कोटी पुण्य केलेले फळ त्याच्या पदरात पडते. एक करोड कोटी, एक करोड यज्ञ केलेले पुण्य बघा. तर कितीतरी शिवभक्त या ठिकाणी प्रसादाचा आस्वादन घेत आहेत. तर आपल्या अनेक दिंडी अनेक गावातून निघत आहे. आपल्या बाजू असलेले शेळगाव, सुंकणी, जे काही आज अवतीभोवती असलेले चार पाच गावं आहेत आणि तिथून एक दिंडी निघते. पहिला दिवशी ते दिंडी आम्ही तिथून बाहेर काढून टाकतो, नंतर दुसऱ्या दिवशी आपला दिंडी नंतर निघते. एक दिवस पहिला निघून सुद्धा एक दिवस उशिरानं ते पोहोचते. आम्ही एक दिवस उशिरानं निघून एक दिवस पहिला पोहोचतो. बघा किती सवलत करते मन्मथ माऊली. तसा आपल्या दिंडीचा काय वातावरण आहे पाहण्यासाठी शेळगावच्या दिंडीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व या ठिकाणी त्यांच्या उपस्थिती झालेले आणि त्यांच्या जीव बडून घेत असेल, काय समाधान आहे, काय शांती आहे, हा कितीतरी रंग आहे या दिंडीमध्ये म्हणून त्यांना असं वाटत असेल. ते बोलून घेत नाही परंतु परेशान होतात ना, त्यासाठी बोलून घेत नाही, परंतु हे वातावरण बघून हे काय तुमचा सगळ्यांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर खुशी, हे काय घरात बसून आहेत की काय यात्रा करू लागले म्हणून त्याला वाटत आहे. लक्षात आलं का? म्हणजे काय काय दिंडीमध्ये त्यांच्या चेहरा पाहू शकत नाही तेवढा अवस्था गंभीर असते. तर या ठिकाणी पावला पावलाला पाणी आहे, पावला पावलाला चहा आहे, चावल पावलाला फराळ आहे, तिकडी बी असेल परंतु संख्या जास्त असल्यामुळं सगळ्यांचा सेवा करणं लोकांना अवघड होते. परंतु आम्ही असं काढलो असं काढलो कोणाचा दिंडी तगडी जाऊच नाही तसला आपण काढून टाकलो.
हा, मिसळायचंच नाही, अखंड आमचा यात्रा आहे. कोणाचा भेट घ्यायची, एक जीव सदाशिव, दुसरं काहीच नाही. समाधान. भेटागाठी कुठं? मन्मथ माऊलीलाच. गंगा सागर ज्या ठिकाणी सब तीर्थ बार बार, गंगा तीर्थ एक बार, तिथं त्या तीर्थाचा ठिकाणीच सगळ्यांचा भेटीगाठी होतो. तर या ठिकाणी सुंदर सेवा करणारे सुधाकरजी आणि चंदू गुरुजीचे नाव काय? गुरुजीचे मुलाचं हळे, हळे गुरुजीचे मुलगा, तुम्ही बी गुरुजीच हो ना? हा, हळे गुरुजीचं फार अनन्य संबंध होतं. गुरुजी मला भेटल्याशिवाय पौर्णिमे अमावासी काही असो, गुरुजी मला भेटल्याशिवाय पुढचे मार्ग ते स्वीकार करत नव्हतं. आता हायवे झाल्यामुळं रुकावट करायचा प्रश्नच नाही. पहिले TAMLOOR पर्यंत बस येत होते, येता येता भेटून चलत जात होते. आता काय नाही, रुकावटच नाही, सगळ्याकडे नंबर एक हायवे झाले. म्हणून आता भेटगाठी अशाच ठिकाणी आपल्या होत आहे. तर अनेक गोष्टी या ठिकाणी मी बोलायचं असून सुद्धा मी व्यक्त करू शकत नाही, कारण लंबा प्रवास आहे. हळूहळू हळूहळू आपल्याला निघायचं आहे. काही भक्त कधीही घराचा बाहेर पाऊल ठेवलेले नाही. असे काही भक्त जवळजवळ दोन अडीच कोटीचं बिल्डिंग बांधलेले आहेत. संतोष भालके याला कुठं बीदरला. गुरुजी मी कधीही पाऊल बाहेर ठेवलेले नाही, पहिल्यांदा बाहेर पाऊल ठेवलो, परंतु आता मी कुठेही गाडीत बसलेले नाही. पायाला फोड आला तर बी मी सोडला गेलो, आता हळूहळू निघालो म्हणून ते सांगत होते. ಕನ್ನಡमध्ये ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ ಅಪ್ಪೋರೇ, ನಮಗೆ ಏನು ಗುರುತಾಗಲ್ಲ ಹೊಂಟದ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡ್ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು. ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಹೇಳಿದ ಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಕುಂತವ್ರು ಬಾಯಿ ಬೆಳ್ಳಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ತಾವ, ಅದಕ್ಕೆ ಬಹಳ ಮುಷ್ಕಿಲ್ ಆಗ್ತದ. ಆದ್ರ ಭಾಲ್ಕಿ ಸಂತೋಷ್ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಸದ್ಭಕ್ತರು ನನಗೆ ವಾಸ್ತು ಶಾಂತಿ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ರು. ಅಲ್ಲಿ ವಾಸ್ತು ಶಾಂತಿ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗದ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಭವ್ಯ ಬಂಗ್ಲ ಕಟ್ಟಿದಾರ. ಅದು ಪ್ಲಾಟದ ಕಿಮ್ಮತ್ತೆ ಅದ ಒಂದು ಕರೋಡ್ ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ. ಆ ಪ್ಲಾಟಿನ ಮ್ಯಾಲ ಒಂದು ಎರಡು ಕರೋಡ್ ರೂಪಾಯಿ ಮನಿ ಕಟ್ಟಿರ್ಬೇಕು. ಅಂಥ ಮನಿ, ಏರ್ ಕಂಡೀಷನ್ ಮನಿ ಅಷ್ಟು ಇದ್ರೂ ಕೂಡ ಅವ್ರಂದ್ರು ಆ ಏರ್ ಕಂಡೀಷನ್ದಾಗ ಅಷ್ಟು ಆನಂದ ನಂಗೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ರಿ ಗುರುಗಳೇ, ಈ ನಿಮ್ಮ ಪದಯಾತ್ರದಾಗ ಅಷ್ಟು ಆನಂದ ನಂಗೆ ಸಿಗಲಿಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ ಎಂಥ ವೈಭವ ಇರಬೇಕು. ನಮ್ಮ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ರಾತ್ರಿ ಬಂದ್ರು. ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ನಿನ್ನ ಅವ್ರದ್ದು ಎಲ್ಲ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿದೀವಿ. ಶಿವರಾಜ್ ಅವ್ರು ಹೆಂಗೆ ಮಾಡಿ ಏನೇ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ.
ಅದಕ್ಕೆ ಈ ವೈಭವ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಕೆಲವು ದಿವಸ ನಾವು ಗುರುಗಳ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಇದ್ದು ಈ ಆನಂದವನ್ನು ಪಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಅಂದಾಗ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಜೀವನಕ್ಕೆ ಏನಾದರೂ ಸ್ವಲ್ಪ ನೆಮ್ಮದಿ ಸಿಗಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಅದ. ನಿಮ್ಮ ಸಂಸಾರದಾಗ ನೀವು ಸಾಯತಾನ ನಿಮ್ಗೆ ಸುಖ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ, ಇದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಬರೆದು ಕೊಟ್ಟೆ. ಅದಕ್ಕೆ ಅಂಥ ಒಂದು ಸುಖ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಗುರುಗಳ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಇರೇಬೇಕಾಗ್ತದೆ, ಸಂತರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಇರಬೇಕಾಗ್ತದೆ. ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವನ ಅರಿವಡೆ ಶರಣರ ಸಂಘವೇ ಮೊದಲು. ಅದಕ್ಕ ಅಂಥ ಒಂದು ಕೂಡಲ ಸಂಗನನ್ನ ನಾವು ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರ ಎಂಥ ಸ್ಥಾನದಾಗ ಬರಬೇಕು? ಇಂಥ ಸದ್ಗುರುಗಳ ಸತ್ಸಂಗದಲ್ಲಿ ನಾವು ಬಂದಾಗ ಮಾತ್ರ ಅಂಥ ಶಾಂತಿಯನ್ನು ನಾವು ಪಡ್ಕೊಳ್ತೀವಿ. ಅದಕ್ಕ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ತಗೊಳಾರ್ದಂಗ ಮತ್ತಿನ್ನು ಎಲ್ಲಿ ಹೊಲದಾಗ ಭೇಟಿ ಆದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತಿನ ಕನ್ನಡದಾಗ ಪ್ರವಚನ ಮಾಡೋಣ. म्हणून या ठिकाणी कन्नडमध्ये काही गोष्टी बोललेले, डबल मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. ज्या ठिकाणी पुढे आपल्याला वेळ मिळेल त्या ठिकाणी आपल्या मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. तर विजय कुमार यांना असं वाटते की आता थोडं जास्त बोललं तर बरं होत होतं आपण त्यांना वाटते, परंतु आपल्या मंडळीचा लंबा प्रवास आहे, तर या प्रवासाचा विचार घेऊन या ठिकाणी आम्ही जास्त न घेता जवळ कुठे आहे?
आता मुलगी आली हैदराबाद.
हा सुपुत्री बघा, लेकरावरती किती प्रेम राहते.
महा महापौर महापौरला सासरे
महापौर आहे सासरे. हा या,
हे मग पाय पड
ते नातू आहे का?
नातू.
बरं,
तिथं ते इकडे बाई मग
तिकडं बघा, तिकडं हैदराबादमध्ये महापौर यांच्या सासरा, तर या ठिकाणी त्यांच्या आगमन सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. त्यांनाही सुद्धा गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद असो.
मग
आणि या कार्यक्रमामध्ये अनेक भाविक सेवा करणारे आहेत.
हा बस.
आज आपल्या या जंगलमध्ये मंगल वातावरण करणारे दोन गावचे भक्तांच्या नाव या ठिकाणी नोंद आहे.
थांब ना आता.
प्रसादाचा वाटप
आरती कधी?
नाही झालं, एकच मिनिट. प्रसादाचा वाटप या ठिकाणी TAMLOOR व लिंबूर. प्रसादाचा वाटप कसं करावं माहितीये का? किती भारीचा चीज असला, तुमचा किती जवळचा बी माणूस असला, त्याला डबल देऊ नये. लक्षात आलं का? एक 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 वस्तू देत असेल तर एक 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 वस्तू द्यायचा. एकदा हे साहेब काय केले होते, जबरदस्त पुरी भज्जी केले होते.
पुरी भजी. आता ह्यांनी काही करायला तयार आहेत, परंतु आम्ही करून घ्यायला तयार नाही, म्हणून आम्हाला करायला अवघड होते. म्हणून तुम्हाला जे पाहिजे आम्ही देतो, परंतु करणं आम्हाला होत नाही, परंतु देणं आम्हाला होते, म्हणून देऊन मोकळं होतात. एकदा काय झाले, सगळ्याला पुरी, आता बसले लोक, जवळच दिसलं त्याला चार पुरी, दुसरं कोणी दिसलं त्याला दोन पुरी. आता अशा प्रकारचे वाटप कधी करू नये, समदृष्टीने न्याहाळे. तर या ठिकाणी सगळ्यांना सारखा वाटप करा, तमलूरचे असो, लिंबूरचे असो, गुंडूरचे असो. TAMLOOR, तत्तापूर, लिंबूर तीन गावचे भक्तांना प्रसाद वाटप करण्याचा संधी या ठिकाणी मिळालेले आहेत. या लावा आरती.
महाराज शाळेतून आत्ता आला माझा नातू आहे.
ओम नमः शिवाय म्हण.
ओम नम शिवाय म्हण. ओम नम शिवाय मोठ्यानं.
हा हा
ओम नम शिवाय.
हा
पाय पडतो, पाय पडतो.
हा.
हा.
प्रकट केले.
आनंद शिवदास, आनंद शिवदास, सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा, आरती शिवराजा.
उभा टाकायचं.
माझ्या सद्गुरुराया, ज्योती.